नमस्कार मित्रांनो, जेनेलिया आणि Riteish Deshmukh ही जोडी फक्त सिनेसृष्टीत नाही तर घराघरात लोकप्रिय आहे. आदर्श नवरा बायको म्हणून आजही सगळेच त्यांच्याकडे पाहतात. आज रितेशच्या वाढदिवसानिमित्त जेनेलियाने सोशल मीडियावर एक खूपच खास आणि भावूक पोस्ट शेअर केली आहे आणि त्यातच तिने सगळ्यांना पडलेल्या एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. नेहमी लोक विचारतात ना, लग्नाला इतकी वर्ष झाली तरी तुम्ही एवढे आनंदी कसे काय? यावर जेनेलिया थेट म्हणते, याचं एकच कारण आहे, तो म्हणजे Riteish. ती म्हणते, तू मला हसवतो, मी रडले तर माझे अश्रू तू पुसतोस आणि माझ्या पाठीशी तू चोवीस तास खंबीरपणे उभा असतोस. जेनेलिया पुढे म्हणते की ज्याचं मन सोन्यासारखं आहे अशा व्यक्तीकडून मिळणारा आदर यापेक्षा मोठं सुख काहीच नाही. पोस्टच्या शेवटी ती म्हणते, My Heartbeat, माझं हृदय तुझ्याकडे आहे आणि ते कायम तुझ्याकडेच राहील. खरंच प्रेम असं असेल तर नातं कधीच जुने होत नाही. तुम्हाला ही जोडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.